महायुतीचं मजबूत सरकार असून सुद्धा तेही पक्षातील अंतर्गत मतभेद अनेकदा चव्हाट्यावर आलेत. अजूनही सरकार म्हणावं तसं काम करताना आपल्याला दिसत नाहीये. त्यात पालकमंत्री पदाचा अजूनही वाद मिटलेला नाहीये, तर राज्यात बलात्कार, खून, खंडणी, हिट अँड रन असे प्रकारही सुरूच आहेत. आता यात एकूण सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar ॲक्शन मोडवर आलेत. सरकारवर आणि त्यांच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच सरकारच्या शंभर दिवसाच्या कामकाजाचं मूल्यमापन करण्यासाठी पवारांनी आता शॅडो कॅबिनेटची स्थापना केली आहे. यासाठी शरद पवारांनी आपल्या अत्यंत विश्वासू नेत्यांवरती ही जबाबदारी दिली आहे. येत्या सात ते आठ मार्चपासून विभागीय दौरे करतील, सरकारचं कामकाजाचं मूल्यमापन करतील आणि सरकारला धारेवर धरतील. शरद पवारांचे विश्वासू शिलेदार नेमके आहेत तरी कोण आणि शॅडो कॅबिनेटची संकल्पना नेमकी कशी वर्क करते, सविस्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे आठवण, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच लागली सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईकसुद्धा करा. तर बघा, सगळ्यात आधी बघूयात शॅडो कॅबिनेट म्हणजे नेमकं असतं तरी काय. शॅडो कॅबिनेट म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विरोधकांच्या जसं मंत्रिमंडळ असतं किंवा कोणत्याही पंतप्रधानाचं किंवा मुख्यमंत्र्याचं जसं मंत्रिमंडळ असतं तसं एक मंत्रिमंडळ विरोधी पक्षाकडून स्थापन केलं जातं. आता या मंत्र्यांना सत्ताधारी मंत्र्याप्रमाणे कोणतेही अधिकार नसले तरी त्यांनी सत्ताधारी मंत्र्यावर आपल्या अभ्यासाने वचक ठेवून अपेक्षित असतं. थोडक्यात काय, तर सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी, देखरेख ठेवण्यासाठी आणि शॅडो कॅबिनेट या संकल्पनेचा वापर केला जातो. विरोधकांनी स्थापन केलेल्या शॅडो कॅबिनेटमध्ये सत्ताधारी गटानं जी लोकउपयोगी खाती किंवा विभाग तयार केलेले असतात त्या विभागाचे विषयाचं जाणकार किंवा तज्ज्ञ असावेत अशी अपेक्षा असते या कॅबिनेटमध्ये. म्हणजे सरकारच्या संबंधित खात्याच्या एखाद्या मंत्र्याने एखादा निर्णय घेतला तर त्याचं योग्य विश्लेषण करण्यासाठी शॅडो कॅबिनेटमधील मंत्र्याची क्षमता असावी लागते, हे हेही अपेक्षित असतं. त्यांच्या विश्लेषणाला किंवा त्यांच्या टीका टिप्पणीला सत्ताधारी मंत्र्याकडून अनेक प्रसारमाध्यमांमध्ये त्यांची उत्तरं देखील मिळत असतात. यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते तेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शॅडो कॅबिनेटची घोषणा केली होती. तत्कालीन उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळावर लक्ष ठेवणं हाच त्यामागचा एक हेतू होता. आता शरद पवारांनी सुद्धा अशाच प्रकारे शॅडो कॅबिनेटची स्थापना केली आहे. शुक्रवारी मुंबईत शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याची महत्त्वाची बैठक पार पडली. यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता महायुती सरकारच्या सत्तेच्या काळात म्हणजे शंभर दिवसात काय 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 गोष्टी घडतात किंवा यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे लक्ष असणार आहे. यासाठी महाराष्ट्रवादीमध्ये राजेश टोपे, जयप्रकाश दांडेकर, राजेंद्र शिंगणे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, सुनील भुसरा आणि हर्षवर्धन पाटील या सात नेता नेत्यांचा समावेश आहे. या नेत्यांच्या माध्यमातून विविध विभागावर कामाचं मूल्यमापन केलं जाईल. यामध्ये राजेश टोपे आणि जयप्रकाश दांडेकर जे आहेत यांच्यावरती मराठवाड्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर राजेंद्र शिंगणे आणि अनिल देशमुख यांच्याकडे विदर्भाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर जितेंद्र आव्हाड आणि सुनील भुसरा हे कोकण विभागावर लक्ष केंद्रित करणार आहेत. आता हर्षवर्धन पाटील यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आली आहे. या नेत्यांनी पायाला भिंगरी लावल्यासारखं पूर्ण फिरून संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला पाहिजे आणि तीन महिन्यात त्यांचा जो अहवाल आहे तो सादर करावा असा देखील शरद पवारांनी आदेश दिल्याचं बोललं जात आहे. आता शॅडो कॅबिनेट शिवाय या बैठकीत जे आहे ते अजय प्रकाश दांडेकर, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, रोहित पवार, एकनाथ खडसे, हर्षवर्धन पाटील यांच्यावर पक्षाने जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा दिलेली आहे. या नेत्यांनी प्रत्येक महिन्यात जिल्ह्याचा दौरा करायचा आहे, जिल्ह्याचा आढावा द्याय घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त तरुण चेहऱ्यांना आता संधी देण्याची विनंती देखील या बैठकीमध्ये आखण्यात आलेली आहे. आता जिल्हा प्रमुख पातळीवर जिथे जिथे रिक्त पदे आहेत ती देखील भरण्याची सूचना या बैठकीत करण्यात आलेल्या आहेत. आता या बैठकीत पक्षाचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे यांनी म्हटलं की शरद पवारांच्या पक्षाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय झाले. यामध्ये सरकारच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यासाठी एक टास्क टीम तयार करण्यात आली आहे. तसेच विभागनीय जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्या असून आता सात ते आठ मार्चपासून हे सगळे जे नेते आहेत ते विभागनीय दौरे करण्याचे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. आता बघा, राज्याला योग्य कारभार राज्याचा योग्य कारभार करण्यासाठी शॅडो कॅबिनेटची गरज आहे. येणाऱ्या अधिवेशन हे जे आहे ते सरकारसाठी कसोटीचं असणं ठरेल असा इशारा अमोल कोल्हे यांनी दिलेला आहे. आता राज्याच्या विरोधी पक्षनेतेबाबत देखील या निर्णय हा महाविकास आघाडीच्या समन्वय समितीच्या बैठकीत होईल आणि या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदाबाबत जो प्रस्ताव आहे तो दिला जाईल, त्यावर सरकारनेही विचार करावा असा ठराव या बैठकीत मांडण्यात आलेला आहे. आता सांगायचं तात्पर्य मंडळी हीच की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारला घाम फोडण्यासाठी पुन्हा एकदा sharad pawar जे आहेत ते मैदानात उतरलेले दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया आमच्या या कमेंट व्हिडिओच्या कमेंट सेक्शन बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.